आरोप जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे यांनी केला आहे. या इमारतीला 3 वर्ष पूर्ण झाले आहेत, परंतु या इमारतीचा वापर न करताच तिला तडे गेले आहेत.
अकोले तालुक्यातील कामधेनू असलेली शिखर संस्था म्हणजेच पंचायत समितीचे नवीन इमारतीचे भूमिपूजन दिनांक 23/8/2014 रोजी मोठ्या थाटामाटात माजी मंत्री व पालकमंत्री मधुकर पिचड व जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते 2 कोटी 99 लाख रुपये किमतीच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. परंतु काम अपूर्ण असल्याकारणाने इमारत पंचायत समिती कार्यालयाकडे वर्ग करण्यात आली नाही. आज अखेर इमारतीला 3 वर्ष पूर्ण झाले असून बाहेरून जरी इमारत सुंदर दिसत असली तरी मात्र आतून संपूर्ण भिंती अंगावर पडता की काय अशी स्थिती दिसत आहे. या जिल्हा परिषद सदस्य जालिंदर वाकचौरे यांनी पाहणी केली असता इमारतीत अस्तव्यस्त पडलेले सामान तसेच भिंतींना मोठमोठ्या भेगा गेल्याचे दिसून आले आहे. मग प्रश्न निर्माण होतो की इमारतीचा वापर न करताच भिंतीला तडे गेले तरी कसे? मग प्रश्न असा निर्माण होतो की इमारतीचा वापर न करताच भिंतीला तडे गेले तरी कसे? या अर्थी संपूर्ण काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप वाकचौरे यांनी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुमित पाटील यांच्याकडे केला आहे.
इमारतीची सहज पाहणी करण्यासाठी आलो असता खरं तर या इमारतीचं इतकं निकृष्ट काम असेल असं आम्हाला बाहेरून वाटलं नाही, परंतु सरकारने इतके कोट्यवधी रुपये मंजूर करून इतके कोट्यवधी रुपयाचा ठेका कॉन्ट्रॅक्टरला देऊन परंतु काम मात्र इतकं निकृष्ट झालं. सगळ्या भिंतींना तडे गेले, कामाला दर्जा नाही, सुमार अशी कामं. खरं तर या सगळ्या कामाला जी काही वाळू वापरली ती माती मिश्रित असल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम झाले. आणि कुठेतरी विकास कामांसाठी का ठेकेदारांसाठी कामं आणतात हे आम्हाला कळत नाही. खरं तर ठेकेदार हा राष्ट्रवादीच्या मर्जीतला असल्यामुळं 8-10 दिवसाला तो आमदाराचे फ्लेक्स बोर्ड लावतो आणि म्हणून या सगळ्या पैशातून उरलेल्या पैशातून ते फ्लेक्सचं काम होतात का, यांना निवडणुकीला हे लोक मदत करतात का काय, आणि म्हणून या सगळ्या पैशासाठी मात्र कामं मात्र सुमाराने निकृष्ट झालेले. तरीसुद्धा या पंचायत समितीचे हे काही बांधकाम झालं, याचे ज्युनियर इंजिनियर असतील, याच्या व्हेरिफिकेशन करणारे असतील, ही सुद्धा ठेकेदारांचीच बाजू घेतील. तर मी या जिल्हा परिषदमध्ये या सगळ्या कामाची चौकशी लावणार आहे आणि याची चौकशी होऊन याचं काम चांगल्या पद्धतीने करून घेऊन तरच राहिलेलं बिल या ठेकेदाराला अदा करावं असं मी जिल्हा परिषदमध्ये आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा सांगणार आहे. आणि या सगळ्या कामांची खरं तर नुसते पंचायत समिती हे आता उदाहरण झालं, या तालुक्यात झालेल्या सरकारी इमारतींची बांधकामं जर पाहिली तर अत्यंत निकृष्ट आणि फक्त पैसे खाऊचे घरच या ठेकेदारांनी केलेले. म्हणून या सर्व कामांची चौकशी झाली पाहिजे. आणि खरं तर गोरगरिबांचा पैसा त्यांच्या करातून जो काही सरकार देतं आणि या इतक्या कोट्यवधी रुपयाचं, खरं तर या इमारतीचं उद्घाटन 3 वर्षापूर्वी झालं, अजून एक माणूस या इमारतीत आला नाही. संहिता लागायच्या आत या इमारतीचं उद्घाटन करून घेतलं. इमारतीचं काम अपूर्ण होतं तर उद्घाटनाची काही करायचं काम नव्हतं आणि उद्घाटन केलं तर तुम्ही किमान या कामाला सुरुवात केली पाहिजे. परंतु आजही या इमारतीचं गोडाऊन सगळीकडं अस्ताव्यस्त सामान पडलेलं आहे. या इमारतीत एवढा खर्चाची इमारत आहे असं या अस्ताव्यस्तपणावरून दिसत नाही. तर या सगळ्या कामाची सुद्धा चौकशी आम्ही करायला मागणी करणार आहोत.
प्रतिनिधी राजेंद्र आमरे आणि नाना चौधरीसह दीपाली निर्मळ.